नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज मी तुला अत्यंत महत्त्वपूर्ण व सुंदर गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे ससा आणि कासव. एका जंगलात एक ससा आणि कासव राहत होते. ससा नेहमी कासवासमोर आपला मोठेपणा सांगत असे. एकदा ससा असाच फुशारकी मारत असताना तो कासवाला म्हणाला, मी खूप चपळ आहे. तू माझ्याबरोबर चालण्याची किंवा पळण्याची बरोबरी करू शकत नाही. मग ससा व कासव यांनी शर्यत लावली. दोघांनीही झाडापासून निघायचे व डोंगरापर्यंत झाडापाशी जायचे. त्यांची शर्यत सुरू झाली. दोघेही एकाच वेळी निघाले. थोड्याच वेळात ससा बराच पुढे गेला. कासव मात्र आपल्या संथ गतीने हळूहळू न थांबता चालत राहिले. बाळा, सशाने विचार केला, कासव अजून बरेच मागे आहे. आपणही धावून दमलो आहोत. थोडा वेळ ह्या झाडाखाली विश्रांती घ्यावी आणि पुन्हा ताजेतवाने होऊन कासवाच्या पुढे धावत सुटावे, म्हणजे कासव ठरलेल्या ठिकाणी पोचण्याआधीच आपण तिथे पोचू. जरी कासव थोडे पुढे निघून गेले तरी मला त्याला मागे टाकण्यास वेळ लागणार नाही. चार उड्यातच आपण त्याला मागे टाकू, असा विचार करत ससा जवळच्या झाडाखाली सावलीत निवांत झोपी गेला. थोड्या वेळाने त्याला गाढ झोप लागली. कासव मात्र कोठेही न थांबता आपल्या मंद गतीने चालतच राहिला.
तो सशाच्या पुढे निघून गेला. थोड्या वेळातच कासव ठरलेल्या ठिकाणी पोहोचले आणि ससा आपल्या झाडाच्या सावलीत झोपलाच होता. सशाला जेव्हा जाग आली तेव्हा फार उशीर झाला होता. कासवाने शर्यत जिंकलेली होती. बाळा, कोणत्याही कामात आपण जर सातत्य ठेवले, कंटिन्युटी ठेवली व परिश्रम करण्याची जर तयारी ठेवली तर आपण ते काम वेळेच्या आधी पूर्ण करू शकतो व यश संपादन करू शकतो. तू सुद्धा अशाच पद्धतीने तुझ्या कामामध्ये सातत्य ठेवशील व तुझी जीवनाची शर्यत सहजपणे जिंकशील. धन्यवाद.